चांगला बॉल हवेत असणार. पहिला चेंडू इथे गगन चुंबी, गगन चुंबी षटकार बघायला मिळाला. खूप चांगला फिरकीचा जादूगर आहे स्वराज. हा चेंडू आणि या स्पर्धेमध्ये ओपन पोल मधून दाखल झालाय तो सेमी फायनलला. वाघळवाडी संघाला सामना जिंकलेला असेल. जबरदस्त गोलंदाजी आणि फलंदाजीच्या जोरावर त्या सामना जिंकलाय आणि आजच्या दिवसात राज्य गेला असणार आहे. अभिनंदन टीम वाघळवाडी, SP ग्रुपचं देखील अभिनंदन. Well played both team.
Padma Vibhushan माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बारामतीच्या पश्चिम भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोमेश्वर परिसर, समस्त ग्रामस्थ, kranje पंचक्रोशी तसेच पश्चिम भागातील सर्व पदाधिकारी या सर्वांच्या सौजन्याने someshwar krandak 2023 चे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये परिसरातील जवळपास 8 ते 9 तालुक्यामधून प्रत्येक गावावाईज संघ या ठिकाणी दाखल झाले होते. तसेच ओपनचेही संघ दाखल झाले होते. पहिल्या दिवशीच्या खेळामध्ये SRPF Pune, SRPF Daund या संघाने पहिला हाफ जिंकलेला आहे. दुसरा हाफ उंडव, माळेगाव आणि करावागज या दोघांची फायनल राहिली होती, ती उद्या होणार आहे. कालच्या सामन्यामध्ये उंडवडी संघाने सेमीफायनल जिंकलेले आहे, गाववाईचा हाफ जिंकलेला आहे. त्या पद्धतीने जर विचार केला तर आज खरं तर मुंबईपासून, पुण्यापासून, बारामतीपासून या वेगवेगळ्या ठिकाणापासून या ठिकाणी संघ आले होते. या सगळे संघ चांगले होते, परंतु मला अभिमान वाटतो की आजचा हा आपल्या परिसरातील जितूभैया सकुंडे मित्र परिवार वाघळवाडी या संघाने जिंकलेला आहे. याचा खरंच आपल्याला अभिमान आहे. उद्याच्या लढतीमध्ये पहिला सामना करावागज आणि माळेगाव हा पहिला सामना हाफचा जो राहिला होता तो पूर्ण होईल. त्याच्यानंतर चिठ्ठ्या टाकून बाकीचे सेमीफायनलचे सामने होतील आणि त्यातून जे जिंकणारे आहेत हे नंतर त्यांचा फायनल होईल.
महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या स्पर्धेसाठी आपण बारामती kriket असोसिएशनचे अंपायर पंच म्हणून आपण ठेवले होते, तसेच कॉमेंटेटर ही आपण शिरूरवरून मागवले होते. उद्याच्या सामन्यांसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले डॅनी अंपायर हे आपल्याला उपलब्ध असणार आहेत, तेही उद्या दिवसभर उपलब्ध असतील. सर्व सामने आणि करंडकमधील सगळी व्यवस्था अतिशय चोख बजावण्यामध्ये किरण शेंडकर, भाऊसाहेब हुमरे, पापा मुलानी, राजेश भांडवलकर या सर्वांनी अतिशय कष्ट करून वेळोवेळी लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट कसं नियोजन एकदम नियोजन व्यवस्थित केलेलं आहे या सर्वांचं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्व खेळाडूंचे मी मनापासून आभार मानतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर ज्यांनी बक्षिसं दिलेली आहेत त्यांचंही या ठिकाणी खरं तर आभार मानणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या दानशूर लोकांनी आपल्याला मदत केली म्हणून ही स्पर्धा आपण आयोजित करू शकलो. त्यामध्ये संग्रामभाऊ सोरटे, गौतमभैया काकडे देशमुख, तसेच दुर्वे साहेब आणि स्वप्नील जगताप या लोकांनी बक्षिसं देऊन या स्पर्धेसाठी खूप मोलाची मदत केलेली आहे. या स्पर्धेमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली आहे त्या सर्वांचा आभार. तसेच परिसरातील जे व्यावसायिक होते त्यांनी या ठिकाणी आपापल्या व्यवसायाचे बोर्ड लावले आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना जाहिरात करण्याची संधी मिळाली. ज्या लोकांनी आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचं आभार, धन्यवाद.